मखमलाबाद येथे दिनांक पंचवीस एप्रिल रोजी महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग व नाशिक महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मखमलाबाद शाखेचे उद्घाटन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. या दवाखान्याचे उद्घाटन प्रभाग क्रमांक सहा मधील नगरसेविका व माजी सभापती सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे यांच्या अथक प्रयत्नातून घडले. राज्यभरात एकाच दिवशी जवळजवळ त्रेचाळीस आपला दवाखाना प्रकल्पाचे उद्घाटन झाले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर सौ नीलमताई गोरे, आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाशजी आबिटकर आणि विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांची ऑनलाईन उपस्थिती होती. विशेषतः मखमलाबाद मानकर नगर येथील दवाखान्यासाठी नगरसेविका सुनीताताई पिंगळे यांनी गेली दीड वर्ष सातत्याने पाठपुरावा केला होता. प्रभागातील आदिवासी, कष्टकरी, श्रमिक, शेतमजूर व नोकरदार वर्गांसाठी हा दवाखाना एक मोठा आधार ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या दवाखान्यात तेहतीस प्रकारच्या वैद्यकीय चाचण्या, मोफत उपचार सुविधा, उच्च दर्जाची औषधे आणि तज्ज्ञ डॉक्टर, नर्सेस यांचा समावेश आहे. प्रभागात कार्यरत असलेल्या शहरी आरोग्य केंद्रासोबत आता नवीन दवाखाना देखील नागरिकांसाठी मोफत सेवा देईल. यावेळी सौ सुनीताताई पिंगळे यांनी प्रभागातील गरज ओळखून लवकरच मखमलाबाद महानगरपालिका शाळेच्या आवारात एक सुसज्ज हॉस्पिटल उभारण्याचा मानस देखील व्यक्त केला. या उद्घाटनाप्रसंगी नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रभागाच्या नगरसेविका तथा माजी सभापती सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, माजी नगरसेवक पुंडलिक खोडे, भाजप पंचायत राज ग्रामविकास विभाग शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर पिंगळे, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर शैलेश लोंढे, डॉक्टर नितीन रावते, डॉक्टर प्रशांत शेटे, सहाय्यक वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सौ अजिता साळुंके, डॉक्टर खुणे साहेब, गोकुळ काकड, अंकुश काकड, मखमलाबाद शहरी आरोग्य केंद्र येथील डॉक्टर संतोष नागरे, हिरावाडी शहरी आरोग्य केंद्र येथील डॉक्टर विश्वम बस्ते, म्हसरूळ शहरी आरोग्य केंद्र येथील डॉक्टर सारिका पगार, विनायक आमले, रोशन काटे, डॉक्टर किरण योनेरकर व इतर अधिकारी व आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर्स, नर्सेस व स्टाफ उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.